अग भरीचा खडा गुपलाय ग तसा नतीला मोती जुपलाय ग. अग नतीला मोती जुपलाय ग तसा पुनवाचा चंद्र लपलाय ग. मग कडीला कडी डबल घडी टोचलय सोन्याच्या काडीन. नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन. आणि एवढा खर्च करून आम्हाला बोलून घेतलंय, स्टेजला खर्च केला एवढा, लाइटिंगला ह्याला त्या कॅमेरा सहित बोलवलं, तर ते निदान देवाचं नाव तुमच्याकडून पण आलं पाहिजे. आम्ही तर गातोय तीन तास, आम्ही तेच करतोय, पण तुमच्याकडून एकदा का होईना अपेक्षा आहे. हम्म, बोला लखाबाईच्या नावानं. तरी माझ्या मागच्या महिलांना काय कळानाच मला वाटतंय. बोला लखाबाईच्या नावानं. चांग भले जेवढे जेवढे म्हणतात तेवढ्यांचं संकट निघून जात आहे. कुणाकड? जी नाही म्हणत त्यांच्याकड. हा, तर सगळे म्हणा, बोला लखाबाईच्या नावानं, बोला त्या मरियाईच्या नावानं, बोल भवानी माता की जय म्हणा. सगळे सगळे म्हणा, इथले पण पुरुष मंडळी सगळ्यांचा आवाज येईल. स्टेजवरचे बी म्हणा, बोला अंबिका माते की. हा, ये बात आहे. असं काहीतरी उपास असल्याने वाटतंय, नाही तर मग काय नुसतं आपण आलो का आम्ही गाणे म्हणले आणि गेले निघून. पण त्यांच्या तोंडातून निदान आलं तर आमच्या बी तोंडातून आलं असं सांगायला बरं आहे. असू द्या, खास एक फरमाईश. गेल्या वर्षी नव्हतं पण ह्या वर्षी गाणं फेमस झालं. गेल्या वर्षी मी कार्यक्रम केला पण त्यानंतर कार्यक्रमाच्या फेमस झालं आणि रील्सला उघडलं, सगळ्यात कमी दिवसात रील्समध्ये व्हायरल झालेला अंतरा. ते बऱ्याच जणांना माहीत नाही की ते मीच गायले म्हणून. पण रील्स मोबाईल उघडला, टिकटॉक उघडलं की पहिलं काय यायचं? अग भरीचा खडा गुपलाय ग तसा नतीला मोती जुपलाय ग. अग नतीला मोती जुपलाय ग तसा पुनवाचा चंद्र लपलाय ग. मग कडीला कडी डबल घडी टोचलय सोन्याच्या काडीन. नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन. नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन. पुण्याबाई सोनारानी गणतबाई घडवली लय सवडीन. पुण्याबाई सोनारान गणतबाई घडवली लय सवडीन. नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन.
नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन.
अग भरीचा खडा गुपला हे ग तसा नतीला मोती झुपलाय ग. हा
तिला मोती झोपलाय ग जसा नतीला मोती झोपलाय ग.
अग नतीला मोती झुपलाय ग तसा पुनवाचा चंद्र लपलाय ग.
पुनवाचा चंद्र लपलाय ग तसा पुनवाचा चंद्र लपलाय ग.
अग कडीला कडी डबल घडी टोचलय सोन्याच्या काडीनं. कडीला कडी डबल घडी टोचलय सोन्याच्या काडीनं. ये नथ घडावली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन.
घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन.
वा वा. खास या गीतासाठी आमच्या उत्कृष्ट डान्सर आहेत सुनीता पातरकर आणि मामींचं मामींनी दिल्यात मला वाटतं बक्षीस. सुनीताचं बक्षीस एवढं कमी नसतंय, सुनीतानी शंभर रुपये नसते दिले कधीच. तर मामींचे आहेत, आमच्या गरीब मामीचं असू द्या कसं का होईना, पण त्यांनी शंभर रुपये देऊन सन्मान केला, तर त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि का दिले पैसे? तर नथ घडावली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन. नथ घडवली न सवडीन बाईन घातली आवडीन. आहा
नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन. नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन.
आहा आहा. अग सतरा सायस केल्यात ग पण नथबाई साहेब लेल्यात ग.
बाई साहेब लिहिल्यात ग पन्नास बाई साहेब लिहिल्यात ग.
अग सतरा सायस केल्यात ग पण नथबाई साहेब लेल्यात ग. हा
नथबाई साहेब लिहिल्यात ग पन्नास बाई साहेब लिहिल्यात ग.
अग नथबाई साहेब लेल्यात ग आणि भलतच आनंदी झाल्यात ग.
भलत्याच आनंदी झाल्यात ग पण भलत्याच आनंदी झाल्यात ग.
अग चाफ्याची कळी कळीचा फुलात चाफ्याचं फुल फुलाचा झोल उठून दिसतोय कवडीन.
हे गाणंच म्हणलो नाही मी, आज म्हणलोय पहिल्यांदा. नऊ दिवसात गाणं फक्त आज म्हणलोय. ती पण का म्हणलो की आबांनी इथं गाणं तीच लावलं होतं आधी आल्याल्या, म्हणून मी ते गाणं म्हणलो, त्यामुळे डोक्यातून गेलं निघून. अगं चाफ्याचं फुल फुलाचा झोल उठून दिसतोय कवडीन, नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडीन.
नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन. घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन.
अग आधी शेंदराच लेन ग, मग नागवेलीच पान ग,
नागवेलीच पान ग मग नागवेलीच पान ग,
नागवेलीच पान ग, तिला हळदी कुकाचा मान ग.
तिला हळदी कुकाचा मान ग, तिला हळदी कुकाचा मान ग.
अग आधी शेंदराच लेन ग, मग नागवेलीच पान ग, नागवेलीच पान ग, मग तिला शेंदराचा मान ग. तीनशे साठ निऱ्याचा थाट, तीनशे साठ निऱ्याचा थाट इरकलीच्या साडीन. कस नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडीन. आहा
नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन. नत घडवली लय सवडीन येडूबाईन घातली आवडीन.
अग लब लब करी झुब झुब जणू रूपच गगनात डुब डुब. हे
रूपच गगनात डुब डुब जणू रूपच गगनात डुब डुब.
अग रूपच गगनात डुब डुब पाहता येडूला वाटतोय आब बब.
पाहता येडूला पाहता ब ब वाट येडूला पाहता ब ब ब.
लब लब करी झुब झुब जणू रूपच गगनात डुब डुब, रूपच गगनात डुब डुब पाहता येडूला वाटतोय आब बब.
येडूला वाटतंय ब ब ब वाट येडूला पाहता ब ब ब.
येडूची गाथा लिही निकिता चंदनाच्या जोडीनं. निकिता पाटील हे त्या गीतकारांचं नाव आहे. खूप छान तिने त्या मुलीने लिहिलंय आणि तिने सुंदर कल्पना केली की येडूची गाथा लिही निकिता चंदनाच्या जोडीनं. कसं नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडीन. हा नतबाई घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडीन. एह कुणबाई सोनारा गणतबाई घडवली लय सवडीन.
पुण्याबाई सोनारा नगिनत बाई घडवली लय सवडीन.
पुण्याबाई सोनारा गणतबाई घडवली लय सवडीन. हा नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडी. नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली.
येडूबाईन घातली आवडीन. नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडीन. नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडीन. नत घडवली लय सवडीन, येडूबाईन घातली आवडीन.
वा वा, धन्यवाद. वा वा वा. आदरणीय आमचे सुनीता पाथरकर यांच्याकडून पाचशे रुपये देऊन सन्मानित केलंय. नाही बसू द्या त्यांना, ते उत्कृष्ट अशा कलाकार आहेत, त्या सुद्धा कलाकार कलावंत घराणा आहेत. फक्त मला बघायसाठी आणि माझा कार्यक्रम ऐकायसाठी ते बारामतीहून या ठिकाणी आले आहेत. सर्वांनी वरती बसू द्या, वरती बसा म्हणतात, ते नाही बसणार वरती, त्यांचा परिवारच आहे, सगळा वरती घ्यावा लागेल, मग आम्हाला खाली उतरावं लागेल. हा, त्यापेक्षा तिथं बसलेलीच बरीच आहेत, तीच बरी आहेत. तू वाजव ढोलकी, खास ढोलकी त्यांना ढोलकी पण ऐकायची. ढोलकीचा एक तोडा थोडक्यात वाजवल आणि.